नमस्कार मित्रांनो, आज आपण एका खूप मोठ्या आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. नेपाळमधील प्रचंड आंदोलन, तख्तापालट आणि त्याचा थेट भारतावर होणारा परिणाम. आपल्या शेजारी देशात गेल्या काही दिवसांपासून जी परिस्थिती घडत आहे, ती फक्त नेपाळपुरती मर्यादित नाही, तर तिचा प्रभाव संपूर्ण दक्षिण आशियावर, विशेषतः भारतावर पडणार आहे. नेपाळमध्ये का पेटले आंदोलन? सरकारने सोशल मीडियावर बॅन का आणला? नेपाळचे पंतप्रधान ओली यांना शेवटी राजीनामा का द्यावा लागला? आणि आता भारताने काय पावले उचलायला हवीत? हे सर्व आपण या व्हिडिओत तपशीलवार पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, नेपाळमध्ये सोशल मीडिया म्हणजे केवळ मनोरंजनाचे साधन नव्हते. तरुणाईसाठी ते आपली मतं मांडण्याचं, भ्रष्टाचारावर बोट ठेवण्याचं आणि सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारण्याचा एक मोठं व्यासपीठ होतं. नेपाळ सरकारने अचानक फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, एक्स म्हणजेच ट्विटर, यूट्यूब यांसारख्या सर्व मोठ्या प्लॅटफॉर्म्सना बंदी घातली. कारण सांगितलं, फेक न्यूज, अफवा, अश्लील कंटेंट आणि रजिस्ट्रेशनशिवाय काम. पण नेपाळच्या नागरिकांना, विशेषतः जेन झी तरुणाईला हे पचलं नाही. त्यांना वाटलं की हा निर्णय म्हणजे त्यांच्या आवाजावर सेन्सरशिप लादण्याचा प्रयत्न आहे. यामुळे सुरुवात झाली शांत मोर्चांनी. विद्यार्थी, बेरोजगार युवक, कामगार सर्वजण एकत्र आले. शांत मोर्चे हळूहळू हिंसक स्वरूपात बदलले. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांवर टिअर गॅस, वॉटर कॅनन वापरले. पण आंदोलक थांबले नाहीत. नंतर गोळीबार झाला. किमान 19 जणांचा मृत्यू, शेकडो लोक जखमी झाले. यामुळे देशभरात भीती पसरली. आंदोलनकर्त्यांनी सरकारच्या गाड्या जाळल्या, संसद भवनावर धावा चढवला. सोशल मीडिया बॅन हा जणू माचीसचा तिळा, पण खरी आग पेटवणारे कारण होते भ्रष्टाचार, महागाई, बेरोजगारी, नेत्यांची ऐशोआरामाची जीवनशैली. मित्रांनो, नेपाळमध्ये गेल्या 17 वर्षात फक्त तीनच प्रमुख पक्ष सत्तेत होते. या तिघांवरही मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचे आरोप झाले. जनतेला जाणवत होतं की सरकार केवळ स्वतःच्या खुर्च्या वाचवण्यासाठी आहे. सामान्य माणसाच्या समस्या, रोजगार, शिक्षण, आरोग्य कोणी सोडवत नाही. त्याचवेळी सोशल मीडियावर नेत्यांच्या मुलांचे आलिशान जीवनशैलीचे व्हिडिओ व्हायरल होत होते. विदेशात मोठमोठ्या गाड्या, फाईव्ह स्टार पार्ट्या, लक्झरी हॉटेल्स आणि दुसरीकडे सामान्य युवकाला दोन वेळचं जेवणही मिळणं कठीण होतं. हा विरोधाभास जनतेला खूप चिडवत होता. आंदोलन एवढं वाढलं की सरकारला झुकावं लागलं. पहिल्यांदा गृहमंत्री रमेश लेखकांनी नैतिक जबाबदारी घेतली आणि राजीनामा दिला. पण गुस्स्यातून जनता थांबली नाही. शेवटी पंतप्रधान KP Sharma Oli यांनाही राजीनामा द्यावा लागला. सरकारचं गणितच बिघडलं. ज्यांनी सोशल मीडिया बॅन करून आंदोलन दाबायचं ठरवलं होतं, त्यांनाच पदावरून खाली उतरावं लागलं.
आज नेपाळमध्ये सोशल मीडिया पुन्हा सुरू झालेला आहे, पण राजकीय अस्थिरता कायम आहे. 19 मृत्यूंचा आक्रोश अजूनही शांत झालेला नाही. कुटुंबीय न्याय मागत आहेत. ह्युमन राईट्स गट पोलीस कार्यवाहीची चौकशी मागत आहेत. आता प्रश्न आहे, पुढील सरकार कोणाचं? लोकशाही टिकेल की नेपाळ पुन्हा राजेशाहीकडे वळेल? मित्रांनो, आता महत्त्वाचा मुद्दा. नेपाळमधील या अस्थिरतेचा भारतावर काय परिणाम होणार? एक, सीमा सुरक्षा. भारत नेपाळ सीमा खुली आहे. लोक दररोज व्यापार, नोकरी, नातेवाईकांकडे ये जा करतात. अशावेळी जर अस्थिरता वाढली तर बेकायदेशीर स्थलांतर, तस्करी, गुन्हेगारी सर्व वाढू शकते. दोन, चीनचा हस्तक्षेप. नेपाळ नेहमीच भारत आणि चीन यांच्यामध्ये झुलत आलाय. चीन बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हद्वारे नेपाळला आपल्या बाजूला खेचत आहे. जर भारत सावध राहिला नाही तर नेपाळ चीनच्या गळ्यात अधिक घट्ट फसू शकतो. तीन, युवकांचा भारतावरील विश्वास. नेपाळची तरुण पिढी रोजगार, शिक्षण, तंत्रज्ञान यासाठी भारताकडे पाहते. भारताने जर योग्य वेळी स्कॉलरशिप, स्टार्टअप, एज्युकेशन, टेक्नॉलॉजीमध्ये मदत केली तर तरुणाई भारताशी जोडलेली राहील आणि चीनचा प्रभाव कमी होईल. चार, धार्मिक सांस्कृतिक नाते. भारत नेपाळमध्ये प्राचीन काळापासून धार्मिक आणि सांस्कृतिक नाती आहेत. ही नाती राजकीय अस्थिरतेतही टिकवणं महत्त्वाचं आहे. नेपाळ आता एका टर्निंग पॉइंटवर उभा आहे. भ्रष्टाचारावर अंकुश लागला नाही तर पुन्हा आंदोलन पेटेल. जर राजशाही आली तर लोकशाही धोक्यात येईल. भारतासाठी ही वेळ सावधगिरी आणि रणनीतिक मुत्सद्देगिरीची आहे. भारताने थेट कोणत्याही पक्षाला सपोर्ट करण्याऐवजी लोकशाही, पारदर्शकता, जनतेच्या मागण्यांना समर्थन द्यायला हवं. तर मित्रांनो, हा होता नेपाळचा संपूर्ण राजकीय भूकंप. सोशल मीडिया बॅनपासून सुरू झालेला हा प्रवास थेट सरकारच्या तख्तापलटापर्यंत पोहोचला. आज नेपाळमधील तरुणाई भारतासाठी ही संदेश देते की जनतेचा आवाज दाबला गेला तर परिणाम किती गंभीर होऊ शकतात आणि भ्रष्टाचाराविरुद्ध एकत्र आलो तर सरकारलाही झुकावं लागतं. आता प्रश्न तुमच्यासाठी, नेपाळमध्ये लोकशाही टिकेल का, की खरंच पुन्हा राजेशाही परत येईल? भारताने यात कोणती भूमिका बजावावी? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.